पुणेकरांच्या अनेक महत्त्वाच्या समस्यांपैकी एक प्रमुख समस्या म्हणजे सध्याची होणारी वाहतूक कोंडी. यावर तोडगा काढण्यासाठी पुणे महापालिका असेल, पी एम आर डी असेल किंवा आपलं राज्य सरकार असेल, वेगवेगळे जे उपाय आहेत, मार्ग आहेत, प्रस्ताव आहेत ते काढण्याचा प्रयत्न करते. यातलाच एक प्रस्ताव म्हणजे सध्या पी एम आर डी एने काढलेला जो होता येरवडा ते कात्रज बोगदा. हा बोगदा जो आहे तो तब्बल वीस किलोमीटरचा आहे आणि येरवडा ते कात्रज असा आहे. मात्र काल पुमटाची एक बैठक पार पडली. आता हे पुमटाच्या बैठकीत काय असतं, साधारणपणे पुणे शहरातली जी वाहतूक समस्या असते त्यावर तोडगा काढण्यासाठी, त्यावर चर्चा करण्यासाठी ही पुमटा जी आहे ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता या बैठकीत काय झालं की पी एम आर डी एने जो बोगदा जो आहे प्रस्तावित केलेला आहे तो बोगदाच होणं अशक्य असल्याचं पुणे महापालिकेचे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांनी त्या बैठकीत विधान केलं. आता महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेव्हा आयुक्तांशी या संदर्भात चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी या संदर्भात आम्हाला बाईट देखील दिली, त्यावर आमच्याशी बोलले देखील. मात्र जेव्हा आम्ही त्यांना या संदर्भात प्रश्न विचारला तेव्हा ते म्हटले, आधी बैठकीत ते म्हणतात की अशक्य आहे आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते म्हटले की यावर आम्ही पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत आणि त्या चर्चेनंतर जो उपयुक्त किंवा तोडगा निघेल तो प्रस्ताव आम्ही नंतर मुख्यमंत्र्यांकडे पाठवणार आहोत. एकंदरीतच हे सगळं प्रकरण आहे. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे की चर्चा आपल्याकडे आधी व्हायला पाहिजे आणि नंतर जे पैसे आहेत किंवा जे खर्च आहे तो मंजूर झाला पाहिजे. मात्र इथे थोडंसं उलटं झाल्याचं पाहायला मिळते. पी एम आर डी एकडून चार हजार पाचशे कोटींच्या अर्थसंकल्पास या बोगद्यास मान्यता देण्यात आली आणि त्याच्यानंतर पुमटाची जी बैठक पार पडली त्यात महापालिकेकडून सांगण्यात आलं की हा बोगदा जो आहे तो होणं अशक्य आहे. खरं तर बघायला गेलं तर आधी चर्चा किंवा सर्वप्रथम तिथली पाहणी करून तिथं बोगदा होणं शक्य आहे की नाही आहे हे एकंदरीतच बेसिक जे आहे ते होणं महत्त्वाचं आहे. मात्र आधी एकंदरीत इथं पाहायला मिळते की आधी खर्च जो आहे तो सँक्शन केला जातोय किंवा अर्थसंकल्पास मान्यता दिली जाते आणि नंतर चर्चेत असं म्हटलं जाते की बोगदा होणं अशक्य आहे. त्यामुळे एकंदरीतच ह्या प्रकरणावरती आयुक्त नवल किशोर राम यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. पुण्यात सध्या ट्रॅफिकचे खूप मोठे प तक्रारी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. यासाठी पी एम आर डी एने येरवडा ते कात्रज असा वीस किलोमीटर लांबीचा जो बोगदा आहे तो प्रस्तावित केला होता. मात्र हा बोगदा जो आहे तो अशक्य असल्याचं महापालिकाकडून सांगण्यात आलं आहे, तर त्याच्या मागचं काय कारण आहे सर?
नाही, बघा, ते बोगदा करणे असा काही असं नाही आहे आमचं म्हणणं. शेवटी कसं आहे की हा जो प्रस्ताव आहे ते एक आमच्याकडे समिती आहे, समितीचं नाव आहे पुमटा. पुमटा म्हणजे ते विभागीय आयुक्त त्याचे अध्यक्ष आहे आणि त्याच्यामध्ये केवळ महापालिका पुणे नाही आहे, महापालिका पिंपरी चिंचवड पण आहे, P M R D A स्वतः आहे, तसेच मेट्रोचे पण आपले तुम्हाला माहीत आहे श्रावण हार्डीकर साहेब आहेत, पोलीस आयुक्त पण आहेत.
तर इथे कुठलाही ट्रॅफिकचा काही मोठा काही प्रस्ताव असेल तर त्या कमिटीकडे जात असते आणि तिथे रिव्ह्यू होतात. तर याच्यावर कोणी मनाई नाही केला, मात्र असा होता की ठीक आहे, आपण काय करतो की जेव्हा आपण बोगदासारखे काही मोठा प्रोजेक्ट आणतो तर त्यासाठी एक ओरिजिन आणि डेस्टिनेशनचा एक खूप चांगला स्टडी करून पाहिजे की म्हणजे एक ठिकाणवरून दुसऱ्या ठिकाणावरून जात असताना किती ट्रॅफिकचा वहन होईल याच्यामध्ये, किंवा आमच्या शहरावर जो भार आहे ट्रॅफिकचा तो किती कमी होईल, तसेच याच्यामुळे नेमके शहराला काय फायदा होईल, ते एक चांगल्या प्रकारे स्टडी करून त्याच्यावर पुढे जाणे गरजेचं आहे. तर त्या मीटिंगमध्ये मी नाही तर सर्वांतर म्हणजे जे जे कोणी होते, म्हणजे केवळ महापालिका पुणे नाही तर सर्व अधिकाऱ्यांचा असं म्हणणं होतं की त्याच्यावर अजून एक चांगला अभ्यास करणे गरजेचं आहे.
हं.
कात्रज येरवडा बोगद्याला मनाई करण्याचा प्रश्न नाही आहे, मात्र असं आहे की प्रपोजल अजून चांगल्या पद्धतीने तयार करणे आवश्यक आहे.
हं.
तसेच अजून काही दुसरा रूट होऊ शकते का, किंवा वीस किलोमीटरपेक्षा अजून कमी काही करता येईल का, की म्हणजे आपल्याला कसं आहे की ओरिजिन आणि डेस्टिनेशन एकदा तुम्ही बोगद्यामध्ये गेले तर पुन्हा तुम्ही इकडे तिकडे करणार नाही ना.
फॉर एक्झाम्पल शनिवारवाडा ते थेट स्वारगेट असा का?
हो हो तर त्या मीटिंगमध्ये प्रस्ताव जे आहे ते पुनर्अभ्यास करावा हाच निर्णय झाला.
हं.
मनाई किंवा म्हणजे आपला करता येत नाही असं कुठलाही असं गोष्ट गोष्टी नाही.
अ, दुसरं एक सर, दुसरा प्रश्न असा की आपण अ, थेट मुख्यमंत्र्यांना शब्द असा दिलेला आहे, अशा बातम्या सध्या आल्यात की अ, नोव्हेंबर ऑक्टोबरपर्यंत आपण अ, पूर्ण पुणे शहरात शंभर टक्के खड्डेमुक्त करणार, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, खड्डेमुक्त करणे खूप आसान गोष्टी आहे. खड्डेमुक्त करण्यासाठी आम्हाला काही खूप असं काही नवीन प्रोजेक्ट्स करण्याची गरज नसते. शहरासाठी आपल्याकडे टीम आहे, प्रत्येक रोडवर अधिकारी नेमून आहे, तर आपल्याकडे तो सिस्टम पण आहे. आपण खड्डे बुजवण्याच्या बाबतीत एक जोरात एक चांगलं अभियान सुरू केलेलं आहे. नक्कीच नोव्हेंबर अखेरपर्यंत आमचे सगळे रस्ते खड्डेमुक्त होईल.
पी एम आर डी एकडून चार हजार पाचशे कोटींचा जो बोगदा आहे त्याच्यासाठी अर्थसंकल्पास मान्यता देण्यात आली होती. मात्र आता मीटिंगमध्ये जसं तुम्ही म्हटले की आर्थिक बोजा देखील महापालिकेला जो परवडणारा नाही आहे असंही बोलण्यात आले, त्या संदर्भात चर्चा झाली. मात्र जेव्हा जो बोगद्याचा जेव्हा प्रस्ताव करण्यात आला तेव्हा महापालिकेने किंवा पी एम आर डीने एक एकमेकांसोबत काही चर्चा केली होती का?
नाही नाही आता कसं आहे की अभ्यास सुरू आहे, असं काही कुठल्याही गोष्टी फ्रीज नाही झालेला आहे. पी एम आर डी एने प्रोव्हिजन केली तर अजून चांगली गोष्ट आहे. आणि हे सगळे एकदा आमचा झाला खूप एक असं प्रपोजल झाला पुन्हा तयार आणि सर्वांची संमती झाली तर आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना सादर करणार, सरांचं मार्गदर्शन घेऊन म्हणजे आपण पुढे जाणार.
हं.
तर हे तर नक्कीच आपला जो काम आहे तो पुढे जाणार आहे. आपला आता असा काही प्रॉब्लेम आज नाही आहे.
सर, दुसरा एक वेगळा प्रश्न असा की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपण इंदोर पॅटर्न राबवण्यासाठी विमानतळ परिसरामध्ये पायलट प्रोजेक्ट रन करतोय, तर या सगळ्यामध्ये कुठेतरी जे स्वच्छतेचे कर्मचारी आहेत यांच्या हाताचं काम जाईल अशा पद्धतीची परिस्थिती दिसून येते.
नाही, कसं आहे की हा इंदोर पॅटर्न नाही, पुण्याचा स्वतःचा पॅटर्न आहे. पुणे पॅटर्न, पुण्याचं पॅटर्न म्हणजे कसं आहे की पुणे इतकं च म्हणजे सुंदर आणि चांगलं शहर आहे. आम्हाला दुसऱ्याच्या पॅटर्नचं पाहण्याचं काही गरजच नाही. स्वच्छ लोकांना हंड्रेड पर्सेंट आम्ही सामावून घेणार आहोत, तसं शब्द दिलेला आहे. आता काम पण तसंच पद्धतीने सुरू आहे. मात्र कसं आहे की हे सगळे जे कचरा बेचक आहे त्याच्यावर कामाचा लोड खूप होता आणि घरोघरी जाऊन कचरा कलेक्ट करणे, एक व्यक्ती दोनशे तीनशे घरामध्ये जाऊन कचरा कलेक्ट करणे हे अशक्यच आहे.
हं. हं, हं.
तर आम्ही मेकॅनिकल सिस्टम आणतो आणि जेणेकरून रोडवर कचरा पडू नये आणि चांगल्या पद्धतीने हे सगळे ट्रान्सपोर्टेशन होईल, प्रोसेसिंग होईल आणि शहर साफ होईल.
हं.
आणि पुन्हा नंतर लोकांना आम्ही मतलब विश्वासमध्ये घेऊन एक चांगल्या प्रकारे I C campaign करून जेणेकरून कोणीही कचरा रोडवर टाकू नये एवढेच.
मात्र याच यांत्रिकीकरणामुळे एक तृतीयांश जे स्वच्छ स्वच्छता वेचक कर्मचारी आहेत त्यांच्या हाताचं पूर्ण कामच जाते सर. जर एखादी गाडी एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये जात असेल तर त्या गाडीवरचे दोन लोकच किंवा दोनपेक्षा आपण जास्तीत जास्त तीन समजू, तीन लोकच गाडीवरती जातील.
तसं नाही आहे, तुम्हाला जो हिशोब देण्यात आलेला आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये अजून थोडासा तुम्हाला विचार करावा लागेल. शेवटी कसं आहे की स्वच्छमध्ये काम करणारे शंभर टक्के जे कर्मचारी आहेत, त्यांचे कचरा वेचक आहे, ते महापालिका आपल्यामध्ये सामावून घेणार आहे, तसा निर्णय आहे.
हं.
Thank you.